नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त असायलाच पाहिजे. माझे नाव मीरा आणि कुक विथ मीरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्त एक चमचा तेलात असं हेल्दी टेस्टी नवीन नाश्ता बनवून दाखवणार आहे, जे खायला इतकं टेस्टी चटपटीत लागतं की याच्यासमोर तर इडली आणि ढोकळाही फेल आहे. तर चला बिना फ्रायचा हेल्दी टेस्टी नाश्ता बनवूया. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतले आहे. आता यामध्ये टाकूया अर्ध कप बेसन आणि अर्ध कप रवा. मेजरिंगसाठी तुम्ही कोणताही कप किंवा वाटी सेट करून घ्या, ज्यामुळे तुमचं मेजरमेंट अगदी परफेक्ट राहणार. आता यामध्ये टाकूया दोन मीडियम साईजचे कच्चे बटाटे, ज्यांना मी ग्रेटरने ग्रेट करून घेतले आहे. अर्ध कप बेसन आणि अर्ध कप रव्यासाठी दोन बटाटे परफेक्ट मेजरमेंट राहणार. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता बॅटर बनवायला मी इथे एक कप पाणी घेतले आहे, तर पूर्ण पाणी यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही वाटल्यास तर पाण्याच्या ऐवजी एक कप दहीसुद्धा वापरू शकता, खूप टेस्टी बनेल. बघा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. तर याला झाकून पाच मिनिटं रेस्ट होऊ द्यायचं, कारण आपण याच्यात बेसन आणि रवा टाकला आहे ना, तर तो छान फुलून येईल. बघा, पाच मिनिटं झालेले आहे आणि बॅटर ही छान फुलले आहे. आता नाश्त्याला चटपटीत बनविण्यासाठी आपण यामध्ये टाकूया एक मीडियम साईजचे बारीक चिरलेला टमाटर, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर हे स्किप करू शकता. एक मीडियम साईजचे बारीक चिरलेला कांदा, आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येईल. आता यामध्ये काही मसाले टाकूया. एक चमचा चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट. तिखटाची मात्रा तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला, ज्यामुळे टेस्ट खूप छान येईल. एक चमचा हळद, एक चमचा जिरं, एक चमचा धने पावडर, एक चमचा चाट मसाला, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येईल. जर तुमच्याकडे यातले काही मसाले नसतील तर तुम्ही ते स्किप करू शकता. तुमच्या किचनमध्ये जे मसाले असतील तुम्ही ते टाकू शकता, खूप टेस्टी बनेल. आता छान सुगंध येण्यासाठी आपण यामध्ये टाकूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर व दोन चमचे लिंबाचा रस, ज्यामुळे नाश्ता खूपच चटपटीत बनेल. आता सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. खरंच मित्रांनो, हा नाश्ता बिना तेलाचा असल्यामुळे खूप हेल्दी आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. आपल्याला याचं खूप जास्त घट्ट बॅटर बनवायचं नाही.
बघा, बॅटर थोडं घट्ट वाटत आहे, तर आपण यात थोडंसं पाणी टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा, आपलं बॅटर बनवून रेडी आहे. आता यामध्ये टाकूया एक चमचा खायचे सोडा, ज्यामुळे नाश्ता खूपच सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनेल. तुम्ही वाटल्यास तर बिना सोड्याचं पण बनवू शकता. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा, आपलं बॅटर बनवून रेडी आहे. आता नाश्त्याला स्टीम करण्यासाठी मी इथे हे एक एक टीन घेतले आहे. तुम्ही वाटल्यास तर कुकरचा डबा किंवा पातेला पण वापरू शकता. तर थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेऊयात आणि याच्यात बटर पेपर टाकूया. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तेलाने ग्रीस करून त्यात थोडंसं मैदा डस्ट करून घ्या तरी चालेल. तर चला पटकन आपण याला स्टीम करूया. जसं आपण इडली आणि ढोकळा स्टीम करतो ना, बस तसाच स्टीम करायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर गरम करण्यासाठी एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये टाकूया दोन ग्लास पाणी आणि असं स्टँड ठेवायचं. जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर तुम्ही वाटी किंवा प्लेट पण ठेवू शकता. तर याला लीड लावून तीन ते चार मिनटं प्रीहीट होऊ द्यायचं. बघा, पाण्यात छान उकळी आलेली आहे आणि इकडे बॅटरही रेडी आहे. तर सावधगिरी बाळगून केक टीनला कढईच्या मधोमध ठेवूया आणि लीड लावून मीडियम टू हाय फ्लेमवर दहा ते बारा मिनटे शिजू द्यायचं, ज्यामुळे हे परफेक्ट स्टीम होईल. बघा, बारा मिनिटं झालेले आहे आणि नाश्ताही छान स्टीम झाला आहे. पण याच्यावर थोडीशी नमी म्हणजे ओलसरपणा आहे, तर पाच मिनटं याला लीड न लावता शिजून घेऊयात, ज्यामुळे हे ड्राय होईल. बघा, नाश्ता वरून ड्राय झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि बाहेर काढून पूर्ण थंड करून घेऊयात. बघा, नाश्ता छान थंड झालेला आहे. तर याला डीमोल्ड करून घेऊयात व बटर पेपर काढून घेऊयात आणि सुरीने कट करून घेऊयात. बघा, किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी आपला नाश्ता बनला आहे. तुम्हाला जसे पीसेस करायचे असेल लहान मोठे तुम्ही तसे पीसेस करू शकता. बघा, आपण याला पीसेसमध्ये कट करून घेतले आहे. मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आली आहे. आता तुम्ही वाटलंस तर यांना असंच खाऊ शकता. खूपच टेस्टी चटपटीत लागतात. पण मी यांना खूप कमी तेलात रोस्ट करणार आहे.
त्यासाठी मी गॅसवर गरम करण्यासाठी एक पॅन ठेवले आहे. तर यात थोडंसं तेल टाकूया आणि तेल गरम झाल्यावर यात टाकूया एक चमचे पांढरे तीळ, ज्यामुळे नाश्ता खायला खूपच टेस्टी लागेल, व पाव चमचे हिंग, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येईल, आणि सात ते आठ कढीपत्त्याची पाने, ज्यामुळे सुगंध खूप छान येईल. आता यामध्ये पीसेस टाकून हलकेसे रोस्ट करून घेऊयात. तर यांना असं परत परत करून छान गोल्डन फ्राय करून घेऊयात. बघा किती छान गोल्डन कलर आला आहे व किती कुरकुरीत क्रिस्पी बनला आहे. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. वाव, सुगंध पण किती छान येत आहे. तर मंडळी, गरमागरम नाश्त्याला पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना? तर तुम्ही हा बिना तेलाचा हेल्दी टेस्टी नाश्ता एकदा नक्कीच बनवा, जे खायला इतका टेस्टी लागतो की याच्यासमोर तर इडली आणि ढोकळाही फेल आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.